नमस्कार मंडळी, Roshan Bhosale official YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, विधानसभेचा निकाल लागलेले आहेत आणि निकाल धक्कादायक लागलेले आहेत, अनपेक्षित निकाल लागले आहेत. असं निकाल कोणालाही मान्य नसावेत, मला पण ते मान्य करावे लागतील, पण तसं बघितलं तर मान्य नाहीत. कारण की 15 दिवसांच्या मागं, 8 दिवसांच्या मागं जे सर्वे येतात त्यामध्ये mahavikasaghadi सरकार 100% लागणार असं सांगतात. 2 दिवसांच्या मागं मतदान झाल्यावर एक्झिट पोल येतो आणि एक्झिट पोलमध्ये अचानक 180-150च्या पुढे एक 200 काय काहींनी सांगितलं की महायुतीचं सरकार येईल असं ते सांगतात. आणि नंतर 2 दिवसांनी आत्ता जे काल निकाल लागला त्या काल निकालामध्ये महायुतीचं सरकार येतं, ती पण 230 जागा घेऊन. म्हणजे अशी काय सुनामी होती, अशा काय घटना घडतात, असा काय चमत्कार होतो की डायरेक्ट mahayuthi 230वर नेऊन जाते. डायरेक्ट 230 म्हणजे uddhav thakare यांच्या शिवसेनेला फक्त 21 जागा मिळतात, काँग्रेसला 16 जागा आणि पवारसाहेबांच्या गटाला तर फक्त 10 जागा मिळतात, इतर 7-8 जागा. आणि ह्यांच्याकडे जर लक्ष दिलं तर ह्या BJPकडेच 134 जागा, 57 जागा शिंदेच्या शिवसेनेला आणि 41 जागा हे अजित पवारांना. म्हणजे ajit pawar गट आणि शिंदे गट, अजित पवारांना तर 7 ते 10 जागा फक्त मिळतील असं सांगितलं जात होतं सर्वेमध्ये, आणि शिंदे शिवसेना पण कमी जागा दाखवत होत्या. पण हे सगळं न होता असे धक्कादायक निकाल लागले, दिग्गज नेते पराभूत झालेले आहेत. पृथ्वीराज चव्हाणांसारखे, बाळासाहेब थोरातांसारखे असे दिग्गज नेते पराभूत झालेले आहेत. राज ठाकरेंचे अमित ठाकरे ते पण पडलेले आहेत, राजू पाटील पण मनसेचे पडले आहेत. म्हणजे असे निकाल लागतात की पत्रकार म्हणा, चॅनलवाले म्हणा, जे जे 50-50 वर्षे पत्रकारितेमध्ये आहेत, कुमार केतकरांसारखे ज्येष्ठ, ते पण म्हणतात की आम्ही असा निकाल आज तागायत बघितला नाही. आणि ते हे पण सांगतात की पैशाचा वापर ह्यावेळी प्रचंड प्रमाणात झालेला आहे आणि पैशाचा वापर झालेलाच आहे. 700 ते 800 करोड रुपये निवडणूक आयोग जर जप्त करत आहे तर पैशाचा वापर किती झालेला आहे ते बघा, आणि पैशाचा वापर कशा पद्धतीने झाला असेल ते बघा. विनोद तावडेंच्याकडे मध्ये बातमी येते की 15 ते 20 कोटी रुपये घालवलेले आहेत, म्हणजे अशा बातम्या येतात. त्याच्यामुळं पैशाचा वापर तर प्रचंड प्रमाणात झालेला आहे. आणि कायदेशीररित्या जी लाडकी बहीण योजना चालू केली ह्या सरकारनं, त्याला कायद्यात स्वरूप दिलं, सगळं दिलं आणि निवडणुकीच्या तोंडावर पैसे दिले. म्हणजे लोकसभा निवडणुकीपूर्वी ह्यांना ही जाग आली नाही पैसे द्यायची, तेव्हा त्यांना लोकसभा निवडणुकीत आपल्याच यश मिळेल असं वाटत होतं, पण जनतेनं नाकारलं. लोकसभा निवडणुकीत वेगळा निकाल लागला, त्याच्यानंतर ह्यांना उपलब्धी झाली आणि म्हणून महिलांना 1,500 रुपये द्यायचं ह्यांनी ठरवलं.
त्यासाठी निवडणूक आयोगाला हाताला धरून यांनी निवडणूक पण लांबवली आणि थेट 7,500 रुपये 2-4 महिन्याचं त्यांनी दिलं आणि ही निवडणूक घेतली. आणि ह्या निवडणुकीत वेगळा निकाल हा दिसतो. म्हणजे 60% महिलांचं मतदान वाढले, पण हा अशा पद्धतीने निकाल लागेल असं कोणालाही वाटलं नव्हतं. म्हणजे महिलांनी मतदान त्यांना दिलं असेल, पण एवढ्या पद्धतीत महिला मतदान देतील हे असं होईल असं कोणालाच वाटत नव्हतं. म्हणजे महागाईचा मुद्दा कुठं गेला, बेरोजगारीचा मुद्दा कुठं गेला, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शेतकऱ्यांच्या हमीभाव, कांद्याचा प्रश्न, दुधाचा प्रश्न, सोयाबीनाचा प्रश्न, ह्या सगळ्यामध्ये माणसांमध्ये चीड दिसत होती. तुम्ही सर्वसामान्य माणसांमध्ये जर गेला तर माणूस महागाईनं त्रस्त झालेला होता. महिलांमध्ये बी महिलांमध्ये 1,500 रुपये देऊन काय करायचं, इथं महागाई किती वाढलेली अशा महिला म्हणत होत्या. मग हे निकाल हे असं कसं काय लागलं? 6 पक्ष एकत्र लढत असताना हे निकाल असे लागतात. म्हणजे 6 पक्ष लढत असताना अपक्षांची संख्या तरी वाढली पाहिजे, पण अपक्षांची संख्या पण वाढत नाही, विरोधकांची संख्या पण वाढत नाही आणि थेट ह्या तिघांचीच फक्त संख्या वाढते. म्हणजे कॉम्बिनेशन कसं काय ते बघा, फक्त ह्या तिघांची संख्या वाढते आणि त्याच्यात एक नंबरचा पक्ष होतो BJP, 134 जागा त्यांना मिळतात. म्हणजे BJPला आत्ता एक अपक्ष 7-8 घेतले तर ह्या दोघांची पण गरज नाही, त्यांचं 145 बहुमत त्यांना लागते. अशी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झाली, सुनामी आलेली आहे. माणसांनी भरभरून यश दिलेलं आहे, पण हे यश नक्की खरं आहे का खोटं आहे हे तपासावं लागलं. आपल्याकडे काय आता पुरावा नाहीत, काय नाही, त्यामुळे आपण काय बोलणार नाही. पण पैशाचा वापर तर ह्यात झालेलाच आहे. आता दुसरी गोष्ट, ही जी EVM machine आहे त्याच्यावर शंका उपलब्ध केल्या जातात. संजय राऊतांनी काल शंका उपलब्ध केली. आज पत्रकार परिषद झाली काँग्रेसची, त्यात जयराम रमेश म्हणा, पवन खेडा म्हणा यांनी पण सांगितलं की EVM मशीनमध्ये घोटाळा होऊ शकतो. पण हेच EVM मशीनमध्ये घोटाळा होऊ शकतो, घोटाळा होईल, घोटाळा झालेला आहे असे म्हणतात, पण ह्यांनी एकसुद्धा आंदोलन EVM मशीनच्या विरोधात आज तागायत केलेलं नाही. मी तर काय बघितलेलं नाही आंदोलन आज तागायत करतात. त्याच्यामुळे EVM मशीनमध्ये घोटाळा नक्की झाला आहे का काय हे आता ही जोपर्यंत गावत नाही, स्पष्ट होत नाही, तोपर्यंत ह्याच्यावर काही बोलता येणार नाही. पण हे असे धक्कादायक निकाल लागणं हे सगळ्यांसाठी चांगलं नाही, लोकशाहीसाठी पण चांगलं नाही. विरोधी पक्ष पण ठेवला नाही अस्तित्वात. म्हणजे 29 आमदार लागतात विरोधी पक्ष नेता ठरवायला. तुमच्याकडं कुणाकडे 29 आमदार नाहीत, कुठल्या पक्ष एका पक्षाकडे 19, कुठल्या या पक्षाकडे आमदार नाहीत. ह्यांच्याकडे आहेत 16, काँग्रेसच्याकडे, शिवसेनेकडे आहेत 21 आणि पवारसाहेबांच्याकडे 10 आहेत. त्यामुळे विरोधी पक्ष त्यांचा होत नाहीत. त्याच्यामुळं हे असं कसं काय घडलं, कशामुळं घडलं, म्हणजे सगळंच जनतेने विसरलं का काय?
सोयाबीनाचा प्रश्न विसरला, कांद्याचा प्रश्न विसरला, तुमचं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला ते माणसांनी विसरलं, त्याच्यामध्ये माणसांमध्ये प्रचंड रोष होता, ते पण माणसांनी विसरलं काय, असं ह्यातनं दिसतंय. अनेक बरेच प्रश्न आहेत. गुजरातला प्रकल्प बाहेर गेले हे पण माणसांनी विसरलं का काय, हे पण ह्यातनं दिसतंय. आणि तुमचं सोयाबीन म्हणा, हे शेतकऱ्यांचा प्रश्न तर आहेतच, महागाई म्हणा, बेरोजगारी हे प्रश्न आहेतच. हे जनतेनं सर्वच प्रश्न विसरलं काय, फक्त लाडक्या बहीण योजना 1,500 रुपये दिलं त्याच्यामुळं ही यश मिळालं का काय, यात शंका घ्यायला जागा आहे. हे लाडक्या बहिणींनी एवढं यश मिळू शकत नाही. 2.5 कोटी मतं लोकसभेला वाढली असं काही संस्थांनी म्हणा, काही तज्ज्ञांनी सांगितलेलं होतं. आमच्याकडे काय माहिती म्हणजे पुरावा नाही, माहिती ऑथेंटिक नाही, पण हे सांगण्यात आलं होतं, आम्ही ऐकलेलं आहे. 2.5 कोटी मतं वाढवलेली आहेत आणि ह्यावेळी पण 10 लाख मतं वाढवलेली आहेत असं पण माहिती बाहेरनं कळते. आता ही खरी का खोटी हे सगळं बघावं लागेल, तपासावं लागेल. पण हे असे निकाल जे लागलेले आहेत हे जनतेला तरी मान्य आहेत का नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि हे तुम्हाला निकाल मान्य आहेत, हे असे निकाल तुम्हाला मान्य आहेत का? पैशाच्या जीवावर ही निवडणूक झालेली आहे. पैशाने जर सगळं असं विकलं जात असेल, पैसे फेका तोंडावनी, महिलांना 1.5 फेका, शेतकऱ्यांना 6,000 रुपये फेका आणि आपल्याला ज्या पद्धतीने सरकार बनवायचे त्या पद्धतीनं निकाल पण लावून घ्या, सरकार पण बनवून घ्या. म्हणजे ही लोकशाहीसाठी घातक आहे. हे जे चाललेलं आहे ते लोकशाहीसाठी टोटली घातक आहे. त्याच्यामुळे जनतेनं याचा सगळा विचार केला पाहिजे असं मला वाटतं. मेन म्हणजे महिलांनी विचार केला पाहिजे. म्हणजे ज्या महिलांना पवारसाहेबांनी 33% आरक्षण दिलं त्याच महिलांनी आज पवारसाहेबांचं 10वर पक्ष नेऊन ठेवलेला आहे. म्हणजे हे किती चमत्कारिक आहे हे यातनं दिसतंय सगळं. त्याच्यामुळे तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये सांगाच. पण महिलांविषयी अजून मला बोलायचे काय, कारण की बलात्काराचा विषय, महिला बेपत्तेचा विषय, आत्ताच बदलापूरमध्ये जे घटना त्यात पण महिलांबद्दल जे काही वक्तव्य आता आली ह्या नेत्यांमधनं, बदलापूरची जी घटना झाली त्याच्यामध्ये बी झाला होता विलंब, त्यात सगळी महिला वर्ग म्हणा जनता खवळली होती. हा सगळा रोष असताना हे निकाल आलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला हे निकाल मान्य आहेत का ते सांगा. आम्हाला तर हे निकाल मान्य करावे लागतील, पण वैयक्तिकरित्या ते निकाल मान्य नाहीत. हे निकाल एकदमच एकालाच सत्ता दिल्यागत झालेले आहे.
एकाकडेच ते सगळी मतं वळवलेली आहेत का काय असं पण त्यातनं दिसते. आता हे पश्चिम महाराष्ट्रात तर धुव्वा उडालेला आहे महाविकास आघाडीचा. आमच्या सगळ्याच्या सगळ्या जागा ह्या महायुतीच्या लागल्या, एक सोड जागा महाविकास आघाडीची लागली. जी पश्चिम महाराष्ट्रात पवारसाहेबांना मानणारा वर्ग प्रचंड प्रमाणात, तो सगळं वर्ग म्हणतोय की असं घडूच शकत नाही आणि असं होऊ शकत नाही. makarnd पाटलांना 62,000चे लीड लागलेलं आहे. मग 62,000चं लीड आणि त्यांचेच कार्यकर्ते 2 दिवसांपूर्वी म्हणत होते की आम्ही 2,000 नंतर का येईन, 4,000 का होईना येईन. म्हणजे हे असं काय चमत्कार झाला की हे असे निकाल लागले. त्यामुळे तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये सांगा. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.